मालेगाव शहरातील एका मुस्लिम डॉक्टरने सोळा वर्षीय आदिवासी अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली असून या प्रकरणात आरोपीवर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अद्यापही आरोपीवर अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. या प्रकरणात पीडित मुलगी अनुसूचित जमातीतील असल्यामुळे आरोपीवर तात्काळ ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून कठोरात कठोर शिक्षा तसेच फाशीची शिक्षा करण्यात यावी अशी जोरदार मागणी जनजाती कल्याण आश्रम नाशिक जिल्हा मालेगाव यांच्या विभागामार्फत करण्यात आली आहे. या संदर्भात जनजाती अ, कल्याण आश्रमच्या कार्यकर्त्यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांना एक निवेदन सादर केले असून यात आरोपीवर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. या निवेदनावर संघटनेचे जिल्हा संघटन मंत्री निलेश पवार, संदीपजी भुसे, नितीन माळी, गोकुळ तांदळे आदी आणि सागर पवार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. आरोपीवर लवकरात लवकर ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
नमस्कार, आम्ही जनजाती कल्याण आश्रम नाशिक कार्यकर्ते. आज जी अ, रविवारी जी पहाटे घटना झाली, जो मुस्लिम डॉक्टर सोळा वर्षीय आदिवासी अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला, त्यासाठी आम्ही आज अप्पर पोलीस अधीक्षक येथे आलेलो आहे. काल त्यांनी पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे, तरी आमची जनजाती कल्याण आश्रम मालेगाव जिल्हा आणि अ, नाशिक जिल्हा टीमकडून अशी अपेक्षा आहे का त्यांनी त्याच्यावरती अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि त्याला कठोरात कठोर फाशीची शि- शिक्षा द्यावी असा आहेत. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.